बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू साळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण अठरावे. करवंदांचं इस्तारीचं पैसं एक जागी करून फडक्यात बांधलं आणि उतरंडीच्या तळाच्या गाडग्यात सांभाळून ठेवलं. आईनं लग्नात दिलेली चांदीची वाकी बी त्यातच ठेवली आली. मला माझा जीवच काढून त्या गाडग्यात ठेवल्यागत वाटत होतं. मी करवांद इकायला जातोय ह्याची धूम मालकासनी कुठनं लागली काय की सांच्याला मालक दारू खाऊन तर्र होऊन घरात आलं. मी खोलीत चुलीपुढं बसल्याली, पोरं दारात खेळते आली. मालक मध घरात भिंतीला तक्क्या देऊन बसलं. तर आई, ती रांड आहे काय बघ खोलीत. सासून आतनच मला हाळी मारली. काय व म्हणत मी चौकटला जाऊन उभी राहिलो. मालक डोळं भोकरा सारं मोठं करून माझ्याकडे बघित म्हणाल, रांड कुठल्या धनगरानं काढली आहे तुला? मालकाचा सबूत ऐकून काळजाचा ठोका चुकल्यागत झालं. उभ्या जाग्यावर पाण्यात ढेकूळ इरगाळावा तशी इरगाळलो. काय झालं रे बापू? सासू मधीच बोलली. काय झालंय? भोत्याल्या दहा खेड्यात जाऊन धनगरणीवाणी करवांद इकती ही बुडकी, आणि तू मला विचार काय झालंय म्हणून. मग पोटाला काय बिब्बा घालेले? वाढत्या भुकाची दोन पोरं पदरात, कुणापाशी जाऊन पडायचं व्हय तिनं? सासू खरं आहे तेच बेधडक बोलली. का दहा खेड्यात माझ्या अब्रूचं खोबरं करण्यापरास माझ्याकडे मागाय तोंड नाही? तू कुणाचा परपंचा करशील लेका? सासून दुखत्या खांडकाची खपली काढली. तसं मालक पिसाळत. आता काय रामायण घडतंय काय की. माझा ऊर लवाराच्या भात्यागत हलाय लागला. आई, मी दहा बायका ठेवीन, माझ्या प्रपंचाला काय कमी पडतंय तेवढं सांगायचं. काय कमी पडत नाही लेका, जास्तीच झालंय. काय थोडं दाणं दुणं आणून टाकतोस घरात, तुझं खाऊन खाऊन पोरांच्या ढुंगणाला आलंय बघ. आई, लई बोललीस. त्या रांडाला सांग काय कमी पडलं तर मला सांगायचं म्हणून. तुला सांगायला तुझा पाय असतोय होय रे घरात.
काय तिनं बी तुला हुडकीत सुताराची आळी हिंडायची रे? का श्यामा येत नाही? त्याच्याकडनं सांगावा द्यायचा. मालक जरासं नरम पडलं. वय, मालक मेल्यावर गड्याला सांगाय पाहिजे की. मालक काय बोललं नाहीत, गुमान उठलं. एक वार परड्या अंगाला बघून माझ्याकडे येत म्हणाल, हे बघ, हितनं पुढं करवांद ऐकायची नाहीत, परत गेलीस तर हाडं शेकलीच म्हणून समज. म्हणत पायतान चढवून बाहेर पडलं बी. मालकाने मिळकतीची एक वाट कायमची बंद केली. करवंदाचा इस्तारीचा हंगाम बी संपत आल्याला. आता हाईत ते पैसच पाऊळ सारी पुरवून पुरवून खर्चाला लावायचं ठरवून खोलीत आलो. मालक बाहेर गेलत तशी पोरं आत आली. आई, बाबानं मारलं तुला? संभाने विचारलं. नाही र लेका, नाही माराय, म्हणत पोरासनी जवळ वडली. आता कसं सांगू तुम्हाला, तिने मला माराय नाही, खरं तुमच्या पोटावर मारून गेलं ते. मी रोग कोसळून गेला आणि मालकाने श्यामाला हाताला घेऊन सगळ्या शेताची आवतणी केली. पेरण्या टोकण्या झोकात झाल्या. आता पावसूळ सारी कंबार मोडून घरच्या रानात खपायचं आणि फाटक्या पदरानं खळ्यावरनं घरला जायचं. आई भागू बाई, किती वर्ष हे चालायचं ग बाई. बाळ कोळपण झाली. दुसऱ्या कोळपणीला मालकाने बैल कोळप धरलं. शिवारभर बैलांचं पाय फिरलं आणि पिकं दिष्ट लागाय जोगी झाली. भांगलन चालू झाली. कवा पोरं माझ्या संग लटा लटा यायची, कवा घरातच राहायची. मी सोडलो तर मालक कवा बाई माणसाच्या अंगावर हात उचलायचं नाहीत. आईला भनीसनी मारल्याला मी तरी कवा नजरेनं बघाय नाही. त्यांच्या ह्या स्वभावाचा फायदा सासूनी शारू घ्यायच्या. मुक्का मिळेल तवा त्या बाईवरनं मालकासनी बोलायच्या. मालकासनी आपण बी चुकतोय हे कळायचं, खरं वळायचं नाही. बाईचा नादच वंगाळ, तो सोडतो म्हटला तरी सुटायचा नाही. सासू नाहीतर शारू मालकासनी बोलली की तेवढ्यापुरतं मालक आपला परपंचा म्हणून ध्यान घालायचं. घरात काय होवं नको बघायचं. मला तर भागूबाई पावल्यासारच वाटायचं. खरं कुठलं काय, जित्याची खोडती महिन्या दोन महिन्यातच परत हिरमोड व्हायचा. सासू बोलल्या ठावनं मालक घरात थांबायला लागलं. शेतात भांगलन चालू होती. पोरासनी सासूजवळ ठेवून मी रानात जायची. एक दिवशी विपरीतच घडलं. दिसभर भांगलून घरात आलो. इरलं खुरपं गोट्याच्या माळावर सारलं. आत बघतोय तर मालक मध घरात बसल्यालं. बाजूला पोरं चोरागत बसून होती. संभाचं डोळं रडून रडून सुजले आलं. राडीच्या पायानं तशीच आत गेलो. संभा, काय रे झालं लेका?
संभा दाडत जिरं धरल्यागत गप्पच. आई, बाबानं मारलंय दादाला, अक्कू मालकाकडे बघित म्हणाली. एवढं ऐकलं आणि पोरासनी घेऊन खोलीत जाया लागलो. मालक उठून आडवं आलं. काय ग सुकाळे, कुठल्या चोरासंग काढलंस हे पोर? हे मला कायच कळना. पाय लटपटाय लागलं. सासू जवळ आली, म्हणाली, काय नाही ग, ह्या संभ्या भाड्यानं त्याच्या मुड्ड्याच्या खिशातला राणीछाप चांदीचा रुपया नेला. मी खुट्टीला टांगल्याला मुंड्याकडे बघितलं आणि सासूला म्हणलो, आणि काय केलं त्याचं? करतोय काय भाड्या? राजेरामाच्या दुकानात घेऊन गेला. राजेरामानं काय पाहिजे ते खायला दिलं आणि रुपया घेऊन घरला आला. आणि आणि काय दिला बापूकडं. बापून रुपया ठेवून घेतला आणि दिलेल्या खाजग्याचं त्याचं पैसं भागिवलं. व्हैर भाड्या, चोरून रुपया नेलास? संभा कायच बोलेना. हुंदक्यावर हुंदकं द्यायला लागला. मालक परत भिंतीला टिकून गप्पच बसलं. मी मालकाकडे बघितलं आणि संभाला दोन चपाट्या लावल्या. कसली र भाड्या चोरी करतोस? मागून घ्यायला येत नाही वैर. आज खोड ती उद्या खोड. संभानं भोकाड पसरलं. सोड सोड आता त्याला, माप मारलंय मी, मालक म्हणाल आणि मी पोरासनी घेऊन खोलीच्या बिळात शिरलो. मालक घरात थांबायला लागलं तशी ती बाई आपली पोरं आमच्या घराकडे शिकवून पाठवायला लागली. मालक हजर असल्यानं ती पोरं बी बिंदू खेळायची. खरं माझ्या पोरासनी कुठलं एवढं शानपण काय की ती त्यांच्यात मिसळायचीच नाहीत. ती पोरं माझ्या पोरांच्या कळी काढाय बघायची. अक्कू काय केल्या त्यासनी बधायची नाही. त्यांचं चावून रवकं काढून भदडं पाडायची. ती पोरं आरडून बोंबलून घ्यायची आणि मालक खो खो हसायचं. शेवटी रगात कुणाचा हाय असं म्हणायचं. मालकांचा लेखापरास लेकीवर भारी जीव. लेक काय करील तेच त्यासनी कौतिक वाटायचं. भात भांगलन मूग भांगलन जोर धरल्याला. मालकांनी हे एकटीचं काम नव्हं म्हणून बाहेरच्या बायका बी सांगितलेल्या. त्यात महाराच्या बायका मांदाळ्या. त्यांचं बोलणं म्हणजे काळीज हलाय जोग. ध्याड सारी माझा छळवात बोलायच्या. त्या बाईला नाही नाही ते शिव्या शाप द्यायच्या. त्या बाई कारणं सावित्रीच्या जन्माचं इपळाप व्हायलंय म्हणायच्या. मी सारं मुक्यानंच ऐकून घ्यायची. पोटाला पोरं आहेत, लेक काय दिल्या घरला जाईल, खरं लोक कवा तरी माझं पांग फेडील. मी माझ्या मनाचं कोरडं समाधान करून घ्यायची. धीर जाऊ चा करून प्यायची. माझं चानं कवाच आतडं वाटाय नाही. खरं जाऊन पोरासनी चहा प्यायची चटक लावलेली. मी गूळ पावडर आणायची, खरं चहाला दूधच नसायचं. पोरांच्या चहा पायनं जावकडंच कपकपभर दुधाचा रतीब लावल्याला. भांगलन चालू होती.
पाऊस बसला की पोरं माझ्या संग पोत्यांच्या खोळी घेऊन शेताला यायची. संभा दोन काकऱ्या घेऊन माझ्या संग भांगलायचा. अक्कू उगाचच हातात खुरपं घेऊन रान म्हणून भात बी काढायची. संभाला पाकडी वळकायची नाही आणि मला मळपातनं वकोत कळायचा नाही. एक दिवशी पोरं संघ होती आणि शेतातच किनट पडली. पोरासनी घेऊन चटाचटा घर गाठलं. आई, आधी चहा कर, लई थंड वाजायला लागली या, संभा म्हणाला. अक्काताई बी थंडीनं गाराटली आली, दोघं बी कुडकुडते आली. करतो लेका म्हणत मी चुलीकडे गेलो. चुलीत इस्तू पुरून ठेवल्याला आई बाच्या घरापासनं ती सवच होती. एका काड्याची पिटी वरीस वरीस भर पुरायची. चुलीतली राख काढाय हात चुलीत घातला. शेणात हात गेल्या सारा बारक्यानं आवाज आला. नाकात घाण घीस वास बी शिरला. हे ग बाई काय म्हणत तसाच हात घेऊन दारात आलो. हात काकना पतूर गुवात राड झालेला. संभा, पाणी आण रे तांब्या भरून. दारातनंच हाई केली. संभा पाणी घेऊन आला. खळखळून हात धुतला. मधघरात सासूकडे गेलो. आत्ती, चुलीत कोण हागलंय माझ्या? चुलीत हागलंय? सासूनं कपाळावर आट्या चढवीत विचारलं. होय तर, सगळा हात राड झाला आणि वासानं सगळी खोली घणाली या. होय ग होय, त्या रांडाची पोरं होती ध्याडसारी हित. मी दुपारच्याला झोपल्याली बघून त्या थोरल्या कार्ट्यानंच काम केलं हे. डबरा काढला त्याचा त्यो, त्याला निस्तरणीची वाटणी येईल बघ. सासूनं तोंडाचा पट्टा सोडला. सासू म्हणत्याला खरंच होतं, ते थोरलं कार्ट बिलंदरच होतं तसं. मी गप्पच खोलीत आलो. चुलीत सगळी घाण भरून लक्क करायला लागलो. रांडनं कुणाकडनं काढलंय काय की, असली कार्टी डबऱ्या काढून चटाटा घालावीत. सासूची बडबड चालूच होती. सगळ्या शेताची भांगलण कडला जायला पंधरा दी गेले. पंधरा रोजात सहा येळा त्या पोरानं चुलीत हागायचा कारनामा केला. त्या रांडच्या शिकवणीवरनंच ते पोर असं वागलं असणार. मग बोलायचं तरी कुणाला? आपलाच धनी धड नाही. पुण्यांदा कल्लेव नको म्हणून गप गप बसलो. दारला कडी कोयडा होता, खरं कुलूप नव्हतं. सासूच्या जीवावर खोली सोडून जायची, खरं आता धीर सुटला. ती पोरं खाली पेटवाय बी मागं बघायची नाहीत. मंगळवारी बाजारला जाऊन घट्टमुट्ट कुलूप आणायचं मनात ये वाजलं. मंगळवार आला. करवांदांचं इस्तारीचं पैसं उतरंडीला होतं. सारं आवरलं. पिशवी घेतली. किडूक मिडूक बाजार करून या कुलूप आणायचं होतं. पैसं घ्यायला उतरंडीजवळ गेलो. उतरंड वळकणीनं रचली आली, खरं त्यात उलथापालथ झाली आली.
पोरासनी विचारलं, ती हात लावाय नाहीत म्हणाली. कोडं पडल्यासारं झालं. उतरंडीचं याख्या गाडगं पालती केलं. पैशाचा कुठंच मागमूस नव्हता आणि चांदीच्या वाकीचा बी. डोसक्यात किडं पडल्यासारं झालं. सगळी गाडगी बाहेर उजेडात आणून बघितली. वाकी पैसे नाहीतच. जीव ताळ ताळ व्हायला लागला. इतकं ऊर फुटोस्तोवर राबून पै पै साठवून ठेवलेलं पैसं गेलं कुठं? आईनं लग्नात दिलेली खानदानी वाकी बी नाही. जीवानं माझ्या थारात सोडला. खिन्नभर डोसकं धरून खुट्टा रवल्यागत तिथंच बसलो. सगळी गाडगी भोत्यानं फिरायला लागली माझ्या. आत जाऊन सासूला जावला सांगितलं. मड उठवलं त्या कार्ट्याचं. रांड शिकविल तशीच पोरं बी वागत्यात. सावित्री, त्या पोराचंच काम बघ हे. सासू हातबोट घासायला लागली. जाऊ म्हणाली, आत्या साहेब, शिवा देऊन बोट मोडून काय होतंय? सरळ जाऊन त्या बैलाच विचाराय पाहिजेत. आज वाकी पैसे नेलं, उद्या परपंचाला गाडगं बी ठेवायचे नाहीत ते. जाऊ माझ्याकडं बोट करून म्हणाली, आत्ताच उठून जावा तिच्याकडं, म्हणावं तुझ्याच पोराने चोरून आणलंय. इस तू लागू दे त्या पैशासनी, मालक धड हाई तवाही जाया सांगते, खरं वाकी पायनं जीव तुटा लागलाय. जाऊन माझ्या रट्ट्याला हात घातला. म्हणाली, अक्का साहेब, आज खोड तीच उद्या खोड. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, खरं आशानं काळ सुकावतोय. मी येतो संग, चला. अण्णासाहेब काय वाघ नाहीत उचलून तोंडात टाकाया. जीवानं ठार तरी मारणार नाहीत ना मग? कधीच नाही ते पहिल्यांदा जावा जावा जीव मुठीत धरून त्या बाईच्या घरात गेला हो. मालक हजर नव्हतं तिथं. जरासा जीवात जीव आला. आम्ही आलेल्या बघून त्या बाईनं बसायला पोतं हातरलं. तशी जाऊ हुब्यानंच गराजली. बसा आणि तुझा पाहुणचार घ्यायला याल नाही तर तुझ्या पोरांनी वाकीनी पैसे चोरून आणल्या तेवढं दे, म्हणजे आम्ही जाताव इथनं. वैक झालं बाई, पैसनी वाकी ती आणि कुठली म्हणायची? तुझ्या पोराने आणल्याली. ह्या डोळ्यानं बघितलं असेल तर डोळं जातील माझं. ती बाई काय अंगाला लावून घेना. पाल झटकावी तशी झटकून अंगाबाहेर टाकायला लागली. तशी जाऊ जास्तीच पिसाळली. बरं की ग बाई, बावन ख्याळ आहे तुझ्या अंगात. पोरासनी शिकवून सवरून पाठवतीस आणि आता येड पांघरून पेडगावला जातीस. बाई जराशी नरम पडली. इकडं तिकडं बघित म्हणाली, बघतो, पोरासनी विचारतो, घेतला असेल तर देतो, खरं मालक यायच्या आधी जावा बाई तुम्ही. एवढं बोलून त्या बाईनं जीभ चावली. मालक सबोध बोलून तिची चुकी झाली आली. मी गप्पच उभी. जाऊच म्हणाली, ए गतकाळी, कुणाचा ग मालक? पाठ लावून घेतलीस माझ्या दिरासंग काय जुलवा? बाई गप्पच. का ग, आता वाचा गेली का काय तुझी? अशीच चल भागूबाईच्या देवळात चौकावरचा अंगारा उचल, चल, घ्यायला नाही म्हणून. जाऊन चढायला लावलं तशी बाई उठली. दान दान पाय आपटीत खोलीत गेली. डब्बा वाजल्याला आवाज बाहेर आला. आवाजासंग ती बी बाहेर आली. माझ्या पुढ्यात वाकी टाकून म्हणाली, खेळत खेळत जाऊन हे काय पोराने आणलंय बघा, बाकी पैशाचं मला काय ठावं नाही. ठावं कसं नसल, त्यासनी इकडं लावून द्यायच्या आधी पैसे बाहेर काढायचं, नाहीतर. जाऊ एवढं बोलून थांबली. ए बायानो, पोरांनी माझ्याकडं जे आणून दिलं तेवढं ठेवलं, बाकी पैशाचं काय ठावं नाही मला. पोरांनी कुठं उधळलं काय की. एवढं तर एवढं, चल बाई, मी जाऊला म्हणालो. मला माझी लाख मोलाची वाकी मिळाली होती. परत जर पोरांनी तिकडच्या अंगाला सोडशील तर डबराच काढून घालतो बघ एकेकाला. जाऊचं तोंड चालूच होतं. मी जावच्या रट्ट्यालाच हात घातला. चल बाई, पेटू देते पैसे. तशी जाऊ रट्टा सोडवीत म्हणाली, रांड जरा पोरासनी चांगलं शिक्षण दे की. माझ्या जावचाच गु खाऊन चौमाळ सुटलीस आणि पोरासनी हे शिकवलीस वय ग? म्हणत जाऊ बाहेर पडली आणि पाठोपाठ मी बी. घरात जाईस तोवर जाऊचं तोंड चालूच होतं. काय येडं वाकडं बोलायचं ते सगळं जाऊच बोलली होती. मी एका वाकड्या शब्दाने बी त्या बाईला बोललो नाही. खरं जावच्या संग गेलो ह्योच मोठा गुन्हा होऊन बसलेला. मालकाचं लई भ्या वाटायला लागलं आणि माझी वाकी माझ्या पदरात पडली ह्याचं समाधान बी वाटालतं. पैशाचं काय ते आज उद्या कवा बी मिळवायला येतील खरं. घरात आलो. वाकी होती तशी फडक्यात बांधून गाडग्यात न ठेवता जागा बदलून फळीवरच्या डब्यात ठेवली. झाडाला झिंजी लावून मिळवल्यालं पैसं पोरांच्या तोंडावर मारून गाठीला गाठ मारून ठेवल्यालं फुक्का पासरी त्या कार्ट्यांच्या आणि रांडच्या मड्यावर घातलं. रात सारी डोळ्याला डोळा लागला नाही. जसं मावळलं तसं बघाटलं. झोप नव्हतीच. पाखरं बोलायच्या आधीच उठून बैलाचं मूत धरलं. शान घाण काढून गारीत फलपाटलं. तांबडं फुटून बाहेर उजेड आला. पोरं अजून निजल्यालीच. चुलीत इस्तू कराय दिवा लावला. ए रांड, हाईस काय बिळात? ये बाहेर.
दारातनं मालकांचा एवढाच सबूत कानावर आला. हातापायाचं पाणी पळालं. उठून उभी राहिलो. झाड हल्ल्यागत अंग लाट लाट कापाय लागलं. त्या बाईनं रास सारी मालकांचं कान फुकलं असणार. जाऊ बोलली कुसळा एवढं खरं खरं बाईनं त्याचं मुसाळ केलं असणार. बोलली जाऊ आणि हे माप आता माझ्याच पदरात पडणार. कुठं पळून जावं कायच वाटच दिसेना. चोरागत भीत भीत वाकून बघीत खोलीच्या बाहेर आलो. मालक अंगापुरती दारू खाऊन आल्यालं खरं वनवा लागल्या गत डोळ्यात आग दिसते आली. मालकांच्या नजरेला दिसलो तसं मालक आत आलं. पायातलं पायतान हातात घेतलं. काय कळायच्या आधी वाघानं शिळीवर झडप घालावी तशी माझ्यावर झडप घातली. कुठं लागल म्हणाय नाही, गावल तिथं पायतानानं झोडीपली. पायतानासनी नाल मारल्याला इसे एक पायतान डोसक्यात बसली. नाल लागून डोसक्यातनं रक्ताची होळ लागली. सगळं तोंड रक्तानं माखलं. हुबी राड झालो. पायतान तुटलं तसं खुट्टीचा चाबूक वडला. ठो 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 बोंबाललो. पोरं येऊन अंगावर उपडी पडली. त्यासनी हातापायाला धरून बगलला व्हलपटली. जाऊ पळत आली. तिनं पोरासनी कवळ्यात मारली. रामाधर्माच्या पारी सगळी गल्ली दारात गोळा झाली. खरं आत पाय टाकायची छाती एकाला बी होईना. कंसाच्या पिशा बडवाव्या तसं मालक मला चाबकाच्या कोयंड्यानं बडिवत्यालं. पाटवानात कंबरत रसरसीत कोयंड्यांचं वळ उठत्यालं आणि मी लोळा गोळा होऊन भुई चावत्याली. धीर परड्या अंगाने येऊन आडवं झालं. त्यांच्या बी पाठीत चार कोयंड उठलं. भिक्या हो बगलाला. मालकाने धीरला पिंजराचा कवळा मारून फलपाटावा तसं भलपटलं. धीर मधल्या चौकटीवर कपाळ घसवून वळावलं निदुमती होऊन खाली कोसळलं. जाऊ येऊन धीरावर उपडी पडली. परत मालक मलाच लाता घालायला लागलं. कुणीतरी आडवा की रे बाबानू, भाड्या जीवानं मारेल तिला. सासू घर भर पळून खेळते आली. पोरं परत येऊन माझ्या अंगावर लोळायला लागली. माझी आई मेली, माझी आई मेली. अक्काताई बोंबलून बोंबलून ऊर बडवून घेते आली. बाबा बाबा पाया पडतो, खरं आईला मारू नको गा, आईला मारू नको. संबानं मालकांच्या पायालाच मिठी घातली. तसा मालकानी पाय झिंजाडला. संबा जाऊन कुडावर आपटला. मालकाचं पाय मोकळं झालं. कर हात खवखवत्यालच. त्यातूनच आणि चार कोयंड पाटवानात हाणलंच. कोयंडा फुटला तसा चाबूक गोरणीत होलपाटला.
ह्या रांडाला आज जित्ती ठेवीत नाही म्हणत मालक इकडं तिकडं बघते आलं. इचवाच्या कळगत पाटवानातनं मरणाच्या कळा सुटलेल्या, भुईवर रक्ताचा चिकोल झालेला. आता जीव जाणार म्हणून पोरासनी जवळ वडली. मालक आतमध घरात गेलं. कोपऱ्यात उभं केलेलं मुसाळ वडलं. सासू मुसळाला झोंबाय लागली. तेवढीच उसंत गावलीने तिरमुंडी देऊन उठलो. पोरांच्या हाताला जाम धरलं. पळार म्हणत घराबाहेर पडलो. पाणी फाकावं तशी माणसं दोन्ही अंगाला फाकली. वाट मोकळी झाली. पाटलाच्या हिरीची वाट दिसते आली. एक येळ पोरांच्या तोंडाकडं बघितलं. पोटात भडकं पेटलं. दोघांसनी खिन्नभरच जवळ धरली. डोळं गच्च मिटलं आणि उघडलं. माणसाने हिरीची वाट अडवून धरल्याली. मालक मुसाळ घेऊन हुंबऱ्यात आलं. पळार माझ्या मागणं जोरात म्हणालो आणि वाऱ्या सारी चावडीकडे पळत सुटलो. पोरं भिंगरे गत माझ्या मागणं पळते आली. पदराचं बी भान नाही. पदोर भुईन लोळत येत्याला. थेट पाटलाच्या तात्याचं घर गाठलं. मालकासनी बगल देऊन पाठोपाठ धीर बी आले आलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.